नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं X Y Z M P S C academy चॅनलवर. आज आपण बघणार आहोत बघा कलम बारा आणि कलम तेरा मध्ये काय तरतुदी आहेत आणि एमपीएससी ने याच्यावर कसे प्रश्न विचारलेले आहेत ते आपण आज बघू. बघा सर्वप्रथम बघा कलम बारा वर आयोगाने आतापर्यंत बघा काय काय येतो, कलम बारा मध्ये काय व्याख्या देण्यात आलेली आहे राज्य संस्थेची याच्यावर प्रश्न आहेत. राज्य संस्थाचा अर्थ काय आहे असा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा कलम तेरा वर काय प्रश्न येऊ शकतो, न्यायालयीन पुनर्वलोकन कितव्या कलम किती कलम मध्ये आहे असा प्रश्न येऊ शकतो. म्हणजे प्रश्न कसे येतात ते जर तुम्हाला माहित असेल तर ते तुम्हाला त्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. बघा कलम बारा बघू सर्वप्रथम. बघा कलम बारा मध्ये काय बघा राज्य संस्था, राज्य संस्था म्हणजे काय याची काय व्याख्या आणि अर्थ सांगण्यात आलेला आहे. कलम बारा मध्ये राज्य संस्था म्हणजे काय तुम्हाला मी सांगितलं होतं बघा बेसिक लेक्चर मध्ये पार्ट वन मध्ये मूलभूत हक्काच्या की राज्य संस्था याच्या विरुद्ध आपल्याला काय मूलभूत अधिकार उपलब्ध आहेत. मग त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण कलम बारा मध्ये बघणार आहोत की राज्य संस्थेचा ऍक्च्युअल अर्थ काय होतो. बघा राज्य संस्थामध्ये बघा काय काय येतात, केंद्र शासन असेल व संसद असेल, केंद्र शासन आणि संसद त्याचे कार्यकारी अंग असेल आणि कायदेविषयक अंग असेल, हे सर्व कशात येतात, राज्य संस्थामध्ये येतात. आता याचे कार्यकारी अंग तुम्हाला माहित असेल, कायदेविषयक अंग तुम्हाला माहित असेल. बघा कार्यकारी म्हणजे काय, यात बघा पंतप्रधान असेल, पंतप्रधानाचा मंत्रिमंडळ असेल, म्हणजे कार्य करणारे सगळे व्यक्ती आहेत त्याच्यातील, राष्ट्रपती सुद्धा येतो याच्यात. कायदेविष कायदेविषयक अंगामध्ये सुद्धा काय येतील, आपले लोकसभा असेल, राज्यसभा असेल आणि राष्ट्रपती सुद्धा, हे सर्व कायदेविषयक अंगेमध्ये येतात. म्हणजे केंद्र शासन असेल म्हणजे केंद्र सरकार असेल आणि संसद असेल ते राज्य संस्था या व्याख्येमध्ये येतात. त्याच्यानंतर बघा केंद्राप्रमाणेच घटक राज्य किंवा राज्याचे शासन असेल, म्हणजे देशातील प्रत्येक राज्याचे शासन किंवा देशातील प्रत्येक राज्याचे सरकार हे कशात येतील, राज्य संस्था व्याख्यात येतील. त्याच्यानंतर बघा विधिमंडळ म्हणजे प्रत्येक राज्याचे विधिमंडळ. आता विधिमंडळमध्ये तुम्हाला माहित आहे बघा लोकसभा, आपल्या विधिमंडळामध्ये बघा विधानसभा आणि विधान परिषद, ज्या ठिकाणी दोन द्विगृही सभागृह असेल त्या ठिकाणी विधान परिषद येईल. ओके, ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी एक सदनी आपल्या विधानसभा येईल. मग ते प्रत्येक अंग कशात येतील, आपले राज्य संस्था या व्याख्येमध्ये येतात. महत्वाचं आहे, याच्यावर प्रश्न येतो राज्य संस्थेच्या व्याख्येमध्ये काय काय येतात, मग हे तुम्हाला तिथं माहित पाहिजे. केंद्र शासन असेल आणि किंवा घटक घटक राज्याचे शासन असेल हे त्याच्यामध्ये येतात. आणि केंद्र शासन त्याचबरोबर संसद जसे आहे केंद्राची तसेच राज्याची विधिमंडळ लक्षात ठेवा. संसदमध्ये लोकसभा, राज्यसभा आणि विधिमंडळमध्ये विधानसभा, विधान परिषद हे सर्व राज्यसंस्था या व्याख्येत येतात. त्यानंतर बघा महत्वाचं अजून म्हणजे की याच्यात खूप प्रश्न आलेला आहे याच्यावर, ते म्हणजे सर्व स्थानिक प्राधिकारी, म्हणजे जे स्थानिक प्राधिकारी आहेत, प्राधिकारी म्हणजे ज्या ज्या हाती जबाबदारी दिलेली असते, ज्या अधिकाऱ्याची हाती जबाबदारी असते त्याला आपण प्राधिकारी म्हणू शकतो. ते मग सर्व कसे पाहिजे? स्थानिक पाहिजे. मग आपल्या नगरपालिका असेल, पंचायती असेल, जिल्हा मंडळी असतील, इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट असतील, याला विश्वस्त म्हणतात बघा. त्याच्यानंतर न्यास असेल, टाउन एरिया कमिटी आहे, त्याच्यानंतर मायनिंग डेव्हलपमेंट असेल, okay, mining related development committee असेल, मायनिंग सेटलमेंट बोर्ड असेल, नोटिफाईड एरिया कमिटी असेल, हे सर्व कशात येतात बघा? राज्य संस्था या व्याख्येत येतात. बघा पंचायती म्हणजे नगरपालिका, पंचायत समिती, याच्यात काय काय येतील बघा. आपले नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, ओके, ते सर्व येतील. ग्राम परिषद, ग्रामसभा असेल, ते सर्व पंचायत राज, पंचायत राज म्हणजे जे सगळं जे केंद्र सरकारचं बघा थोडं किंवा जास्त सुद्धा प्रतिनिधित्व असेल, ओके, केंद्र सरकारच्या म्हणजे केंद्र सरकारच्या नियंत्रणाखालील असेल किंवा वित्तीय सहाय्य प्राप्त होत असेल, ते सर्व कशात येतात? राज्य संस्था या व्याख्येत येतात. त्याच्यानंतर बघा टाउन एरिया कमिटी लक्षात ठेवा, मायनिंग सेटलमेंट बोर्ड असेल, ओके, मायनिंग असेल, मायनिंग डबल झाले, मायनिंग सेटलमेंट बोर्ड असेल हे बघा. आणि नोटिफाईड एसी म्हणजे काय बघा, हे एरिया कमिटी आहे, नोटिफाईड एरिया कमिटी असेल, हे सर्व आणि न्यास हे सर्व कशात येतात? राज्य संस्था या व्याख्यामध्ये येतात. त्याच्यानंतर बघा राज्य संस्था या व्याख्यामध्ये जर म्हटलं की बघा हे घटनेत आहे, लक्षात ठेवा, हे घटनेने सांगितलेलं आहे. मी जे सांगतो तुम्हाला हे घटनेत सांगितलेले आहे. म्हणजे राज्य संस्था व्याख्येत काय येतात तर तुम्ही एवढं उत्तर देऊ शकता. जिल्हा मंडळी लक्षात ठेवा, महत्वाचं काय काय लक्षात ठेवतात, जिल्हा मंडळी लक्षात ठेवा, नंतर केंद्र शासन आणि राज्य शासन, राज्य सरकार म्हणतील त्या ठिकाणी किंवा राज्य शासन म्हणतील, नंतर राज्य शासनचा विधिमंडळ म्हणतील, हे एक लक्षात ठेवा. नगरपालिका, पंचायती, जिल्हा मंडळी एवढं लक्षात ठेवा. तुमच्या याच्या दृष्टिकोनातून तो प्रश्न नक्कीच सुटेल कलम बारा वरचा. त्याच्यानंतर बघा हे झालं घटनेत सांगितलेले राज्य राज्य संस्था व्याख्येत काय येतात. पण बघा सुप्रीम कोर्टाने याच्या पुढे जाऊन राज्य संस्था व्याख्येत काय काय येतात, काय काय येत नाही, त्यांनी सुप्रीम कोर्टाने त्याचा व्यापक अर्थ लावलेला आहे. त्यात सुप्रीम कोर्टाने काय काय सांगितलेलं आहे ते आपण बघू. या ठिकाणी बघा सुप्रीम कोर्टाचे राज्यसंस्था या व्याख्याचा अर्थ लावण्या पहिले बघा तुम्हाला मी इथे एक सांगतो, कायदेकारी अंग आणि कार्यकारी कायदेविषयक अंगच का म्हटलेलं आहे या ठिकाणी. केंद्र शासनाचा, केंद्र शासन आणि संसद, ओके, संसदचं तुम्हाला माहित असेल कायदेकारी आणि कार्यकारी अंग, त्यामध्ये मी इथं न्यायमंडळ का सांगितलेलं नाही, तर न्याय व्यवस्था का इथं सांगितलेलं नाही, त्याचं सुद्धा एक सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे त्याबद्दल ते आपल्याला बघायचं आहे. कारण की एक रूपा रूपा अशोक होरा खटला झालेला आहे, त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे, न्याय व्यवस्था ज्या वेळेस बघा कार्यकारी काम करते त्यावेळेस ते राज्यसंस्था या व्याख्यात येतात, पण न्यायिक कार्य करते त्यावेळेस राज्यसंस्था या व्याख्यात येत नाही, ते आपल्याला बघायचंय. इथं सर्वोच्च न्यायालयाच्या ह्याच्यात ते बघू, पण इथं लक्षात ठेवा की न्याय व्यवस्था हे राज्यसंस्था व्याख्येत येत नाही. इथं मुद्दाम देतात बघा, घटक राज्याचे शासन सरकारमध्ये विधानसभा असेल, विधान परिषद असेल, आणि त्याच्यानंतर बघा इथं न्यायालय देतात. न्यायालय येईल का त्याच्यात राज्यसंस्था व्याख्येत? येणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. बघा सर्वोच्च न्यायालयाने बघा राज्यसंस्थेचा व्यापक अर्थ काय लावलेला आहे, त्यांनी असं सांगितलं की सर, ज्यांना सरकारचा मोठा किंवा व्यापक प्रमाणात काय वित्तीय सहाय्य प्राप्त होतो, पैसे मिळतात, मोठ्या प्रमाणात असेल किंवा कमी प्रमाणात असेल, किंवा सरकारचं त्याच्यावर नियंत्रण आहे, किंवा सार्वजनिक कार्य किंवा जबाबदारी ते पार पाडतात, हे सर्वच कशात येतात, राज्यसंस्था व्याख्यात येतात. काय काय लक्षात ठेवतात, वित्तीय सहाय्य, त्यांना पैसे सरकारकडून भेटतात, मोठ्या प्रमाणात असेल, त्यांच्या नियंत्रणाखाली नियंत्रणाखाली पाहिजे आणि सार्वजनिक कार्य ते केले पाहिजे, त्याच्यानंतर किंवा जबाबदारी त्यांच्या हाती आहे, हे सर्वच लोक राज्यसंस्था व्याख्येत येतात असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. ते म्हणजे कोणते बघा, आपली एस बी I असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, म्हणजे हे बँकिंग कार्य सार्वजनिक जबाबदारी पार पाडते ना एस बी I, त्याच्यानंतर एल I C असेल, ओ एन जी सी असेल आणि सेल, हे लक्षात ठेवा, महत्वाचा याच्यावर प्रश्न येतो. S B I, L I C, O N G C आणि sale, S A I L, हे चार राज्यसंस्था व्याख्येत येतात, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा राज्यसंस्था व्याख्येत काय येत नाही, सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे की राज्यसंस्था व्याख्येत काय येत नाही. बघा सर्वोच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टने काय सांगितलेलं आहे, बीसीसीआय असेल, क्रिकेट रिलेटेड तुम्हाला माहित असेल, एनसीईआरटी असेल, युएनओ असेल, इनो म्हणतो आपण त्याला, इनो असेल, एनसीईआरटी असेल, बीसीसीआय असेल, नंतर सहकारी संस्था असतील, मार्गदर्शक तत्वामध्ये बघायचं आपल्याला सहकारी संस्था म्हणजे काय. सहकारी संस्था असेल, त्याच्यानंतर खाजगी कंपनी असतील. खाजगी कंपन्या राज्य संस्थे व्याख्येत येईल का? नाही, सरकारचं नियंत्रण नाही ना त्यांच्यावर, त्यामुळं खाजगी कंपन्या हे राज्य संस्था या व्याख्येत येत नाही. त्याच्यानंतर बघा न्याय व्यवस्था सुद्धा येत नाही. मी तुम्हाला सांगितलं न्याय व्यवस्था कधी येत नाही, ज्यावेळेस न्यायालय, ओके, सर्वोच्च न्यायालय असेल, हायकोर्ट असेल, ज्यावेळेस न्यायिक कार्य करतात, न्यायदानाचं काम करतात, त्यावेळेस ते राज्य संस्था या व्याख्यात येत नाहीत. पण जर कायदे करण्याचं काम करत असतील किंवा प्रशासकीय कार्य करत असतील तर ते राज्य संस्थेच्या व्याख्येत येतात. जर असा प्रश्न आला की न्याय न्यायालय न्याय व्यवस्था हे राज्य संस्था व्याख्येत येतात, तर स्टेटमेंट चुकीचं आहे. पर्टिक्युलर जर असं म्हणले न्यायिक कार्य करताना राज्य राज्य संस्था व्याख्येत न्यायालय येतं, तर त्यावेळेस म्हणायचं येत नाही. जर म्हटले तर बरोबर आहे म्हणायचं वाक्य, न्यायिक कार्य करताना ते येत नाही त्याच्यात. कधी कधी असं विचारतात की भाग तीन मध्ये सांगितल्याप्रमाणे भाग तीन मध्ये सांगितल्याप्रमाणे न्यायालय किंवा याच्यातले एखादी कुठलं बी देखील वाक्य केंद्र शासन आणि संसद यांनी यांनी सांगितल्यानुसार राज्य संस्थेची व्याख्या सांगण्यात आलेली आहे कलम बारा मध्ये, तरी वाक्य बरोबर आहे. ओके, आता कलम तेरा बघू आपण. इथं राहिलं बघा, हे सर्वोच्च न्यायालयाने याचा अर्थ कुठल्या खटल्यात लावलं? रूपा अशोक खटला, अशोक हुरा खटला, लक्षात ठेवा, रूपा अशोक हुरा खटला. फक्त माहिती असू द्या, प्रश्न येणार नाही त्याच्यावर. आला तरी आता काय एवढा डीप प्रश्न नाही विचारणार आहे. आता बघू आपण कलम तेरा. कलम तेरा बघू बघा. कलम तेरा मध्ये बघा न्यायालयीन पुनर्विलोकनाचं तत्वज्ञान याच्यात देण्यात आलेलं आहे. न्यायालयीन पुनर्विलोकन कलम तेरा मध्ये आहे. समजा राज्यसंस्था कुठला बी जर कायदा केली तर राज्यसंस्थेने जे कायदे केलेले आहेत ते कायदे घटनेला धरून आहे की नाही, आणि त्या कायद्याचं पुनर्विलोकन जर करायचं असेल तर ते कलम तेरा मध्ये आहे, असं लक्षात ठेवा. राज्यसंस्था म्हणजे काय आपण कलम बारा मध्ये बघितलेलं आहे. बघा तुम्ही कलमांचा सिक्वेन्स बघतायत का, कलम बघताय का? बघा कशी मांडणी करण्यात आलेली आहे आपल्या घटनेत. बघा सर्वप्रथम आपल्याला मूलभूत हक्क कोणाकडून भेटणार आहेत कलम बारा मध्ये सांगितलेलं आहे, आणि कलम तेरा मध्ये सांगितण्यात आलेलं आहे की जर ते उल्लंघन झालं तर आपल्याला कसे प्राप्त करता येतील हे तेरा मध्ये सांगण्यात आलेलं आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याला मूलभूत हक्क देण्यात आलेले आहेत. म्हणजे सिक्वेन्स क्रम कसा आहे बघा तुम्ही. तेरा मध्ये न्यायालयीन पुनर्विलोकन बघा, तेरा एक मध्ये बघा न्यायालयीन पुनर्विलोकनाचा तत्वज्ञान तेरा एक मधून स्पष्ट होतो. त्याच्यानंतर तेरा दोन मध्ये म्हणजे तेरा दोन मध्ये काय बघा न्यायालयीन पुनर्विलोकनाचा जो खरा तत्व आहे ते तेरा दोन मधून स्पष्ट होतो. कसं, जर मूलभूत हक्कासंबंधित जर राज्य संस्थेने कुठला बी कायदा केला, विसंगत कायदा असेल त्याच्या मूलभूत हक्कासंबंधित, तर जेवढा विसंगत कायदा आहे तेवढा कायदा बाद ठरविण्याचा अधिकार हा सुप्रीम कोर्टाला आहे. जर तो कायदा काही प्रमाणात बाद करता येत नसेल किंवा सर्वच कायदा विसंगत असेल तो रद्द ठरविण्याचा सुद्धा अधिकार कोणाला आहे? सुप्रीम कोर्टाला आहे. लक्षात ठेवा हे. म्हणजे न्यायालयीन पुनर्विलोकनाचा तत्व जर म्हटलं तर तेरा दोन मध्ये आहे. त्याच्यानंतर बघा तेरा तीन मध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की कायदा या वाक्यामध्ये काय येईल, कायदा म्हणजे काय, तेरा दोन सांगतो. म्हणजे राज्यसंस्था कुठलाही कायदा करेल त्याच्या विरुद्ध आपल्याला जे अधिकार आहे मूलभूत हक्काच्या उल्लंघनासंबंधित, म्हणजे त्याचा म्हणजे कायदा म्हणजे काय हे तर माहित पाहिजे ना. मग बघा राज्यसंस्था कायदा या वाक्यात काय सांगितलेलं आहे, जी संसद असेल किंवा राज्य विधिमंडळाने जे कायदे केलेले आहेत ते कसे असतात, कायमस्वरूपी कायदे असतात. ते कायदे विरुद्ध आपल्याला ओके संसद आणि राज्य विधिमंडळाने केलेल्या कायद्याविरुद्ध आपल्याला काय आहे, न्यायालयीन पुनर्विलोकन आहे. ते कसे असतात, कायमस्वरूपीचे कायदे असतात. त्याच्यानंतर बघा राज्यपाल झाला, राष्ट्रपती असेल, हे अध्यादेश जारी करतात, वटहुकूम जारी करतात. ओके, हे वटहुकूम त्यांचे कसे असतात, तात्पुरते असतात, नंतर त्यांना कायद्यात रूपांतर करावं लागतो. हे सुद्धा कशात येतात, कायद्यामध्ये येतात, हे लक्षात ठेवा. राष्ट्रपतीचा वटहुकूम असेल, राज्यपालाचा वटहुकूम किंवा अध्यादेश आपण म्हणतो, हे सर्व कशात येतात, कायद्या या वाक्यात येतात. त्याच्यानंतर बघा रूढी असेल, परंपरा असेल, हे सर्व गैरविधिक जे आहेत, जे म्हणजे त्यांना कायद्याने काहीच प्राप्त झालेले नाही, ओके, ते सर्व कशात येतात, कायद्या वाक्यात येतात. त्याच्यानंतर अधिसूचना असेल, रेग्युलेशन असेल, नियम असेल, पोट नियम असेल, ओके, काही आदेश असेल, हे सर्व जे आहेत सर्व कशात येतात, कायद्या वाक्यात येतात. म्हणजे लक्षात काय ठेवतात, कायदा हा वाक्यात काय काय येतात हे महत्वाचं, याच्यावर प्रश्न येतो. मग त्यात लक्षात ठेवायचं की संसद असेल, राज्य विधिमंडळ असेल, यांचे कायमस्वरूपी जे आहेत यांचे कायदे, ओके, संसद राज्य विधिमंडळाचे कायमस्वरूपी कायमस्वरूपी कायदे हे कायद्या या वाक्यात येतात. त्याच्यानंतर राष्ट्रपती असेल, राज्यपाल असेल, यांचे वटहुकूम असेल. त्याच्यानंतर गैरन्यायिक विधीमध्ये बघा, गैरविधिकमध्ये रूढी असेल, परंपरा येईल. त्याच्यानंतर अधिसूचना वगैरे हे सगळे त्याच्यात येतील, नियम, पोट नियम, त्याच्यानंतर आदेश असेल एखादा काही बी, ते सर्व अधिसूचना याच्यात येतील रेग्युलेशन मध्ये. त्याच्यानंतर बघा हे झालं कलम तेरा तीन मध्ये कायदा सांगण्यात आलेला आहे. तेरा दोन मध्ये न्यायालयीन पुनर्विलोकनाचा तत्व आहे आणि तेरा एक मध्ये न्यायालयीन पुनर्विलोकनाचं तत्वज्ञान सांगण्यात आलेलं आहे. असं सिक्वेन्सने लक्षात ठेवा तुम्ही. त्याच्यानंतर बघा तेरा चार मध्ये असं सांगण्यात आलेलं होतं, नंतर घटना दुरुस्तीने ते ऍड करण्यात आलेलं होतं. चोवीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर ने तेरा चार ऍड करण्यात आलं होतं, त्याला समाविष्ट केलं तेरा चार ला. त्यात अशी तरतूद करण्यात आली होती की जर तीनशे अडुसष्ट अंतर्गत जर घटना दुरुस्ती करण्यात आली तर ती काय असेल की ती मूलभूत हक्काचा विसंगत करती, म्हणजे विसंगत आहे म्हणून त्याला बाद ठरविता येणार नाही असं सांगण्यात आलं होतं. तीनशे अडुसष्ट असं सांगण्यात आलं होतं चोवीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर ने. पण नंतर बघा केशवानंद भारती खटला झाला. केशवानंद भारती खटल्यात असं सांगण्यात आलं की मूलभूत हक्काचा विसंगत करणारे कुठलाही कायदा असो, म्हणजे तेरा चार त्याने बाद कसं ठरविलं बघा केशवानंद भारती खटल्याने, मूलभूत हक्क हे आपल्या राज्यघटनेचा मौलिक संरचनेचा भाग आहे, त्यामुळे संसद किंवा राज्यसंस्था मूलभूत हक्काचा विसंगत करणारे कायदे तयार करू शकत नाही. जर केलं तर ज्या प्रमाणात विसंगत आहे मूलभूत हक्काचं ते बाद ठरवण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे. जर सर्वच कायदा बाद असेल, त्यांना आता काही प्रमाणात ते शून्य ठरवता येत नाही, मग संपूर्ण अधिकार बाद करायचा असेल तर तिथं बघा कापल्या जाण्याचा सिद्धांत आहे, म्हणजे सर्वच कायदा बाद करण्याचा अधिकार सुद्धा सुप्रीम कोर्टाला आहे. ओके, इथं त्याला आव्हान देण्यात आलेलं होतं. पण चोवीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर, लक्षात ठेवा कितव्या घटना दुरुस्तीत आव्हान देण्यात आलेलं होतं हे बघा. आपण बघितलं कलम बारा आणि कलम तेरा मध्ये, आणि ते तुम्हाला एक फास्ट मध्ये मी रिव्हिजन सांगतो. बारा आणि तेरा मध्ये काय बघितलं आपण, काय लक्षात ठेवता. कलम बारा मध्ये राज्यसंस्था म्हणजे काय आपण ते बघितलं, राज्यसंस्था व्याख्यामध्ये काय येतात ते आपण बघितलं. केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, ओके, केंद्र शासनाचा संसद असेल, त्याच्यानंतर राज्य शासनाचं राज्य सरकार असेल, राज्य शासन त्याच्यामध्ये विधिमंडळ असेल, ते सर्व येतील. महत्वाचे लक्षात ठेवा काही काही जे आहेत ते. त्याच्यानंतर न्यायालयीन पुनर्विलोकन एवढं लक्षात ठेवा. आपण कलम बारा आणि तेरा बघितले. आता याच्या पुढे आपण बघू समानतेचा हक्क बघणार आहोत पुढच्या पार्टमध्ये, हे महत्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवा. बघा जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रासंग हे व्हिडिओ तुमचे शेअर करा आणि X Y Z M P S C academy चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.